थोबाडीत दिली होती. ही हिंमत तुम्ही दाखवणार राहुल गांधींच्या थोबाडात देण्या देऊन? हा देखील या ठिकाणी माझा प्रश्न आहे आणि तुम्ही देखील त्यांना विचारलं पाहिजे की अपमान सहन करणार नाही म्हणजे काय करणार? खरं म्हणजे हे फक्त तेही सगळ्या बाजूनी जेव्हा भडीमार झाला तेव्हा हे उशिरा सुचल्याप्रमाणे शहाणपण म्हणतो तसं बोललं गेलं. आणि यामध्ये बोलून काय होणार आहे, त्यामध्ये तुमच्या कृतीतून दिसलं पाहिजे. आणि त्यांचे चिरंजीव म्हणाले हे दोन वेगवेगळे पक्ष आहेत, वेगवेगळ्या भूमिका आहेत आणि म्हणजे हे तुम्ही ठरवल्यासारखं करताय, तू मारल्यासारखं कर, मी रडल्यासारखं करतो, याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव असू शकत नाही या राज्याचं आणि देशाचं. आणि म्हणून राहुल गांधी यांनी जो सावरकरांचा अपमान केलेला आहे, या अपमानाचा संपूर्ण राज्यामध्ये आज सावरकर प्रेमी रस्त्यावर उतरलेले आहेत. पक्षीय भेद बाजूला ठेवून हे सर्व लोक उतरलेत, कारण स्वातंत्र्यवीर सावरकर हे देशभक्त होते. त्याने देशाला आझादी मिळवून दिली, स्वातंत्र्य मिळवून दिलं, त्यांचं त्याग त्याच्यामध्ये आहे, देशभक्ती आहे, राष्ट्रभक्ती आहे. आणि यामुळेच सर्व साम आमचं देखील विधानसभेच्या प्रांगणामध्ये जे आमच्या आमदारांनी Shivsena भाजपा युतीच्या आमदारांनी जे आंदोलन केलं हे त्याचा एक परिपाक आहे, ते एक चीड आहे, तो संतापनावर झाला आणि म्हणून ते आंदोलन झालेलं आहे. आणि म्हणून जे जे देशभक्त जे आहेत त्यांच्या विरुद्ध जे जे बोलतील त्यांच्या विरुद्ध ह्या महाराष्ट्रातली जनता रस्त्यावर उतरेल अशा प्रकारची परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आणि म्हणून मी आम्ही सगळेजण या ठिकाणी या राहुल गांधी यांच्या जे काय त्यांनी अपमानजनक जे कृत्य केलेलं आहे, जे भाष्य केलेलं आहे आणि वारंवार हे जाणीवपूर्वक केलं जातं, आणि म्हणून राहुल गांधींचा मी या ठिकाणी जाहीर धिक्कार करतो, त्यांचा जाहीर निषेध करतो.
नाही, आणि ते आपले यात्रा यात्रा घोषित करायची राहील प्रत्येक.
हा, आणि दुसरं याच्यामध्ये जनतेमध्ये तीव्र असंतोष आहे, एक चीड आहे. आणि मी आता याच्यापेक्षा जास्तीचं तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या बद्दल, त्यागाबद्दल, मी जास्तीचं बोल बोलू इच्छित नाही, परंतु ही चीड आणि संताप जो मनांच्या लोकांच्या मनामध्ये या देशातल्या आणि राज्यातल्या जनतेमध्ये निर्माण झालेला आहे, त्यामुळे या ठिकाणी संपूर्ण राज्यभर सावरकरांच्या बद्दल एक त्यांचा त्याग आणि त्यांचं जे काही देशभक्ती आहे, त्यांचं या देशाप्रती समर्पण जे आहे, या समर्पणाच्या निमित्त या ठिकाणी दे राज्यभरामध्ये, जिल्ह्या जिल्ह्यामध्ये, तालुक्या तालुक्यात, विधानसभा क्षेत्रामध्ये एक सावरकर गौरव यात्रा या ठिकाणी सर्व जनता या ठिकाणी सुरू करणार आहे. स्वातंत्र्यवीर सावरकर जी का जो अपमान, निंदा बार बार राहुल गांधी कर रहे हैं, इसकी निंदा जितनी करे उतनी कम है. स्वातंत्र्यवीर सावरकर जी का जो त्याग है, जो बलिदान है, जो उन्होंने देश की आज़ादी के लिए जितनी मरण यातना सहन की है, ये सभी लोगों को पता है. उनका काम जो है देश के प्रति उनका एक समर्पित भाव से उन्होंने काम किया है. उन्होंने पूरे देश सेवा के लिए पूरा जीवन समर्पित किया था और ऐसे देशभक्त स्वातंत्र्यवीर सावरकर जी का बार बार जानबूझकर अवमान करने का काम ये राहुल गांधी कर रहे हैं और इसके साथ देश के बाहर भी जाकर हमारे देश के प्रति गलत बोलना, हमारे देश की लोकशाही की निंदा करना, ये भी एक प्रकार का देशद्रोह है, ऐसा मेरा मानना है. और सावरकर जी के प्रति जो जो देशभक्तों के दिलों में एक गर्व है, अभिमान है, प्रेम है, श्रद्धा है, सावरकर जी, स्वातंत्र्यवीर सावरकर जी सिर्फ महाराष्ट्र के नहीं बल्कि हमारे देशवासियों का दैवत थे और उनका स्थान आज भी हम हर एक के जनता के दिल में बसे हुए वो है और इसलिए उनका अवमान करना, इसका मतलब है पूरे देश का अवमान करना, पूरे राज्य के समस्त लोगों का अवमान करना ऐसा. और कांग्रेस पार्टी भी उनका समर्थन कर रही है और जो स्वातंत्र्यवीर सावरकर का अपमान सहन नहीं करेंगे पहले बोलते थे, पीछे अभी अभी जो हमारा अधिवेशन हुआ उसमें सभी लोग चुपचाप बैठे थे और राहुल गांधी को बचाने के लिए, उनकी सांसदशिप बचाने के लिए काली फीते लगा के आए थे. इससे क्या बड़ा और दुर्भाग्य हो सकता है? ये तो परमोच्च शिखर पे पहुंच गए. ये परमोच्च बिंदु था और ये ये बहुत ही सभी हदें पार करने का ये वर्तन था. और इसलिए हम लोग सभी लोग ये राहुल गांधी के इस कृत्य का निषेध करते हैं, निंदा करते हैं, धिक्कार करते हैं. और परसों कल ही जो सभा में भाषण में कहा राहुल गांधी का अवमान से अपमान सहन नहीं करें, मतलब क्या करेंगे? जैसे बाबा साहब ठाकरे जी ने उनको जूते लगाए थे वैसे मारने की हिम्मत दिखाएंगे? वो दिखानी चाहिए. क्या करेंगे वो आप लोग पूछो उनको. क्या करने वाले? सहन करने वाले मतलब नहीं करने वाले, खाली बोलने बोल के होता नहीं, करके दिखाने की हिम्मत चाहिए. और सावरकर, मैं सावरकर नहीं हूं, मैं गांधी हूं. अरे सावरकर होने के लिए बहुत कुछ करना पड़ेगा, त्याग करना पड़ता है. उतनी आपकी क्या कहते हैं उसे क्षमता नहीं है, क्षमता नहीं उसे एक दिन जाके सेल्युलर जेल में रह के दिखाओ.
क्षमता.
उन्होंने जो यातना झेली है, सहन की है, उसकी मजाक उड़ा रहे हो. ये ये देश की जनता बिल्कुल सहन नहीं करेगी. देश की जनता रास्ते पे उतर रही है, आप देखते हो आंदोलन शुरू है और कांग्रेस भी इसका समर्थन कर रही है राहुल गांधी जी गा, गांधी के वक्तव्य का. इससे और बड़ा क्या दुर्भाग्य हो सकता है. और इसलिए ये आ, हम लोग उनकी घोर निंदा करते हैं राहुल गांधी की और उनका निषेध करते हैं. और ये पूरे देशवासी, इस राज्य की जो जनता है वो रास्ते पे उतर चुकी है. आपने देखा है सभी जगहों पे आंदोलन हुआ है. और सावरकर जी की देशभक्ति, राष्ट्रभक्ति, उनका गौरव करने के लिए पूरा पूरे राज्य में, जिले में, तालुके में और विधानसभा क्षेत्र में पूरी तरह स्वातंत्र्यवीर सावरकर गौरव यात्रा भी देख शुरू हो जाएगी. और राहुल गांधी का फिर एक बार मैं तीव्र शब्दों में धिक्कार करता हूं और जाहिर निषेध करता हूं.
शिंदे साहेब, सावरकर सावरकर गौरव यात्रा म्हणजे नेमकं काय करणार आहे? प्रत्येक विधानसभेमध्ये तुम्ही काढणार असं सांगताय.
सेना आणि भाजप मिळून का?
Shivsena भाजपा युती मिळून या ठिकाणी जी देशभक्ती त्यांनी आज आपल्याला सांगण्याची आवश्यकता नाही. आज ज्या पद्धतीने वारंवार या ठिकाणी अपमान केला जातोय त्याचा निषेध तर करणारच, परंतु त्याचबरोबर सावरकरांनी जे काय भोगलेलं आहे, जे भोगलंय त्यामुळे सा आपल्याला स्वातंत्र्य मिळालंय आणि म्हणून शेवटी एक देशभक्ती जाहीर करायचा एक गौरव कार्यक्रम जो आहे तो पूर्ण राज्यभरात सुरू होणार.
मल्लिकार्जुन.
होते आहे विरोधी पक्षांची. अ, खरगेंनी ही बैठक आयोजित केली आहे, पण ठाकरे गटानं या बैठकीत सहभागी न होण्याचा निर्णय घेतलाय.
सावरकरांच्या मुद्द्यावर ना.
सावरकरांच्या मुद्द्यावर ते बैठकीत सहभागी होत नाहीये.
मगाशी मी म्हटलं हिंमत दाखवली पाहिजे. जसं बाळासाहेबांनी थोबाडात मारली मणिशंकरच्या, तशी हिंमत दाखवा ना.
नाही नाही सीएम साहेब, सीएम साहेब, सीएम साहेब, या
नुसतं बोलून काय, म्हणजे तुम्ही बोलल्यासारखं करा, मी रडल्यासारखं करतो, मारल्यासारखं करा.
सीएम साहेब,
ठरवून दुटप्पी भूमिका घेतात.
बिलकुल दुटप्पी भूमिका आहे.
मध्ये राहायचं, दुसरीकडे
सीएम साहेब, एक स्पेसिफिक प्रश्न आहे.
बिलकुल ही भूमिका दुटप्पी आहे. तुम्हाला हिंमत असेल, जर सावरकरांचं हिंदुत्व तुम्हाला मान्य असेल तर आता मला वाटतं त्यांची भूमिका जी हिंदुत्वाची आपल्या त्यांच्या वक्तव्यातून आणि कर्तव्यातून दिसते आपल्या सगळ्यांना.
सीएम साहेब, एक स्पेसिफिक प्रश्न आहे.
नाही मग त्या नाही त्यांनी तर
सावरकरांच्या मुद्द्यावर ठाकरे गटानं महाविकास आघाडीतून बाहेर पडावं का?
आता ते त्यांनी हिंमत जसं बाळासाहेबांनी दाखवली हिंमत, बाळासाहेब असते तर सावरकरांचा अपमान करणाऱ्याचा जोडे मारले असते, पण निमूटपणे सहन करणाऱ्यांच्या पण जोडे आणले असते.
नाही नाही, पण महाविकास आघाडीतून बाहेर पडावं
नाही, पण तिथनं बाहेर निघाले
बाहेर बाहेर निघायला पाहिजे का?
या आधीही तुम्ही बोललेला, शिंदे साहेब, याआधीही तुम्ही बोललेला, अनेक मुद्दे
महाविकास आघाडीमधनं बाहेर निघायला पाहिजे का?
तेवढी हिंमत दाखवतील.
उपस्थित केले होते. तुम्ही आवाहन करता का?
आप क्या आपको लगता है बाहर निकलना चाहिए महाविकास आघाड़ी से?
शिंदे साहेब, शिंदे साहेब, शिवसेनेचे शिवसेनेचे मुख्य नेते आहात.
देखिए, सत्ता के लिए, कुर्सी के लिए बाला साहेब ठाकरे जी ने जिनको लतेड़ा था, जिनको दूर रखा था, उनके साथ जा गए. अभी क्या अपेक्षा करेंगे? हिम्मत है तो बाहर निकलना चाहिए.
बाहर निकले तो उसके बाद
क्या बोल रहे आपको लगता है बाहर शिंदे सर, शिंदे सर, आपको लगता है बाहर निकलना चाहिए महाविकास आघाड़ी महाविकास आघाड़ी से बाहर निकलना चाहिए?
हिम्मत है तो निकलना चाहिए.
असं आहे, माझ्यासोबत चालत आल्यामुळे जर असं त्या ठिकाणी घडत असेल तर मी रोज काँग्रेस, राष्ट्रवादी आणि सेनेच्या एकेका नेत्याला दरवाजापासनं तर विधानभवनापर्यंत सोबत चालत नेईल, म्हणजे ते सगळे सावरकर की जय म्हणतील. मला असं वाटतं की सीएम साहेबांनी सांगितलंय खरं आहे, सत्तेला लात मारायची हिंमत त्यांच्यामध्ये नाही, त्याच्यामुळे केवळ भाषणांमध्ये सावरकर जिवंत राहतील, कृतीमध्ये सावरकर दिसणार नाहीत. पण ज्या प्रकारे मुख्यमंत्री मोदयांनी सांगितलंय, Shivsena आणि भारतीय जनता पार्टी प्रत्येक जिल्ह्यामध्ये आणि प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये एकीकडे राहुल गांधींचा निषेध करेल, दुसरीकडे सावरकर गौरव यात्रा काढेल. या यात्रेतून सावरकरांनी केलेलं कार्य हे समाजासमोर पुन्हा एकदा आम्ही आणू आणि त्यांचा गौरव करू.
महाराष्ट्र काँग्रेसने सांगितले आहे सर, एवढंच वन सर वन सर सर एक मिनिट,
सावरकरांचे प्रश्न आहे.
सावरकर प्रश्न आहे. सीएम साहेब,
हा, पोस्टर बघायचा आहे, पोस्टर.